नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस या तीन महिन्यातील सैन्य अभ्यास अभ्यासणार आहोत. या तीन महिन्यामध्ये जे सैन्य अभ्यास झालेले आहेत त्या सर्वांची आज आपण डिटेलमध्ये माहिती अभ्यासणार आहोत. तर येणाऱ्या एक्झामच्या दृष्टीने हा घटक महत्त्वाचा आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. तसेच विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला जानेवारी ते मार्च या तीन महिन्यातील जे आपण व्हिडिओ बनवत आहोत त्याच्या पी डी एफ हवे असतील तर आपल्या ॲपवरती भेट द्या. आपल्या Spardhabhyas या ॲपवरती आपण या सर्व पी डी एफ अपलोड केलेले आहेत. या पी डी एफचा नक्कीच लाभ घ्या. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, अठरावा सूर्यकिरण सैन्य अभ्यास भारत आणि कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे नेपाळ. सूर्यकिरण सैन्य अभ्यास दोन हजार पंचवीस सहभागी देश आहेत भारत आणि नेपाळ. आवृत्ती आहे अठरावी. ठिकाण आहे नेपाळ या देशातील सालझंडी या ठिकाणी. कालावधी होता एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान. सूर्यकिरण सैन्य अभ्यास भारत आणि नेपाळ या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात येतो. नेक्स्ट आहे ॲक्वेरियन दोन हजार पंचवीस सैन्य अभ्यास भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित करण्यात आला आहे? तर भारत आणि मालदीव या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला. या संदर्भात थोडक्यात माहिती अभ्यासूया. बघा, ॲक्वेरियन सैन्य अभ्यास दोन हजार पंचवीस सहभागी देश आहेत भारत आणि मालदीव. आवृत्ती आहे तेरावी. कालावधी होता दोन ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान आणि ठिकाण होते मालदीव या देशातील माफिला फुशी या ठिकाणी. नेक्स्ट आहे संयुक्त लष्करी सराव सायक्लोन दोन हजार पंचवीस भारत आणि कोणत्या देशांदरम्यान आयोजित करण्यात आला आहे? तर भारत आणि इजिप्त या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला सायक्लोन दोन हजार पंचवीस. सायक्लोन दोन हजार पंचवीस सैन्य अभ्यास आवृत्ती आहे तिसरी. कालावधी होता दहा ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान. ठिकाण होते Mahajan field firing range Rajasthan आणि सहभागी देश होते भारत आणि इजिप्त. नेक्स्ट आहे एक्झरसाइज डेव्हिल स्ट्राईक दोन हजार पंचवीस कोणाद्वारे आयोजित करण्यात आला? तर भारतीय सशस्त्र दलाद्वारे आयोजित करण्यात आलेला होता एक्झरसाइज डेव्हिल स्ट्राईक दोन हजार पंचवीस. कालावधी होता सोळा ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान. नेक्स्ट आहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणता सराव भारतीय लष्कर आणि भारतीय हवाई दलाने संयुक्तपणे आयोजित केला होता? विंड रायडर्स हा लष्करी सराव आयोजित केलेला होता भारतीय लष्कर आणि भारतीय हवाई दलाने. तर पूर्व कमान क्षेत्रामध्ये आयोजित करण्यात आलेला होता. कालावधी होता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये. नेक्स्ट आहे पाचवा बहुपक्षीय नौदल सराव कोमोडो कोठे आयोजित करण्यात आला? तर इंडोनेशियातील बाली या ठिकाणी. कोमोडो नौदल सराव दोन हजार पंचवीस आवृत्ती होती पाचवी. कालावधी होता सोळा ते बावीस फेब्रुवारी. सहभागी देश होते बघा, एकूण एकोणचाळीस देशांचा सहभाग होता. हा बहुपक्षीय नौदल सराव आहे कोमोडो, यामध्ये एकूण एकोणचाळीस देशांचा सहभाग होता आणि थीम होती शांतता आणि स्थिरतेसाठी सागरी भागीदारी.
नेक्स्ट आहे सागर कवच दोन हजार पंचवीस हा सराव कोणी आयोजित केला? भारतीय तटरक्षक दलाने आयोजित केला. कालावधी होता एकवीस ते बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ठिकाण होते पश्चिम बंगाल. नेक्स्ट आहे भारत आणि कोणत्या देशादरम्यान धर्म गार्डियन दोन हजार पंचवीस हा संयुक्त लष्करी सराव आयोजित करण्यात आला? जपान. या संदर्भात थोडक्यात माहिती अभ्यास अभ्यासूया बघा. धर्म गार्डियन दोन हजार पंचवीस हा लष्करी सराव आहे. ठिकाण होते जपान या देशातील माउंट फुजी. आवृत्ती होती सहावी. कालावधी होता पंचवीस फेब्रुवारी ते नऊ मार्च आणि सहभागी देश होते भारत आणि जपान. नेक्स्ट आहे दोन हजार पंचवीसचा डेझर्ट हंट सराव कोठे आयोजित करण्यात आला? राजस्थान या ठिकाणी आयोजित करण्यात आला डेझर्ट हंट सराव. डेझर्ट हंट सराव दोन हजार पंचवीस कालावधी होता चोवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान. एकात्मिक त्रिसेवा स्पेशल फोर्स सराव आहे, म्हणजेच यामध्ये तिन्ही दल समावेश झालेले होते, लष्कर, नौदल, हवाई दल. नेक्स्ट आहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये जल थल संरक्षण दोन हजार पंचवीस हा लष्करी सराव कोठे आयोजित करण्यात आला? गुजरात राज्यातील द्वारका या ठिकाणी आयोजित करण्यात आला. भारतीय सैन्याने भारतीय तटरक्षक दल आणि सागरी पोलिसांसोबत जलथळ रक्षा दोन हजार पंचवीस हा लष्करी सराव बेट द्वारका येथे आयोजित केलेला होता. नेक्स्ट आहे सी ड्रॅगन दोन हजार पंचवीस हा नौदल सराव कोठे आयोजित करण्यात आला? अमेरिका या ठिकाणी आयोजित करण्यात आला, अमेरिका देशामध्ये. सी ड्रॅगन दोन हजार पंचवीस कालावधी होता चार ते एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस. सहभागी देश होते अमेरिका, जपान, भारत, ऑस्ट्रेलिया आणि कोरिया प्रजासत्ताक. नेक्स्ट आहे भारत आणि कोणत्या देशामध्ये खंजर सरावाचे आयोजन करण्यात आले आहे? किर्गिस्तान. भारत आणि किर्गिस्तान. खंजर सराव दोन हजार पंचवीस आवृत्ती होती बारावी. ठिकाण होते किर्गिस्तान. कालावधी होता दहा ते तेवीस मार्च दोन हजार पंचवीस आणि सहभागी देश आहेत भारत आणि किर्गिस्तान. नेक्स्ट आहे ट्रॉपेक्स सराव दोन हजार पंचवीस कधीपासून कधीपर्यंत आयोजित करण्यात आला होता? तर जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात आला ट्रॉपेक्स सराव दोन हजार पंचवीस. ट्रॉपेक्स म्हणजे theatre level operational readiness exercise. भारतीय नौदलाचा हा सर्वात मोठा सागरी सराव आहे. सर्व सैन्य दले सहभागी होतात आणि दर दोन वर्षांनी हिंदी महासागरामध्ये याचे आयोजन केले जाते. नेक्स्ट आहे भारत आणि कोणत्या देशांच्या नौदलामध्ये कॉर्पेट आणि बंगोसागर सराव आयोजित करण्यात आला आहे? तर बांगलादेश. भारत आणि बांगलादेश. कॉर्पेट सराव दोन हजार पंचवीसची आवृत्ती आहे सहावी आणि बंगोसागर सराव दोन हजार पंचवीसची आवृत्ती आहे चौथी. लक्षात ठेवा, कॉर्पेटची आहे सहावी, बंगोसागर सरावाची आहे चौथी आणि हे दोन्ही सराव एकाच वेळी आयोजित करण्यात आले होते. कालावधी होता दहा ते बारा मार्च दोन हजार पंचवीस आणि ठिकाण होते बंगालचा उपसागर.
फ्रीडम शील्ड नावाचा लष्करी सराव दक्षिण कोरिया आणि कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला? अमेरिका. दक्षिण कोरिया आणि अमेरिका. फील्ड फ्रीडम शील्ड लष्करी सराव दोन हजार पंचवीस कालावधी होता दहा ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीस आणि सहभागी देश होते दक्षिण कोरिया आणि अमेरिका. नेक्स्ट आहे वरुण नौदल सराव भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित केला जातो? तर फ्रान्स. भारत आणि फ्रान्स. वरुण नौदल सराव दोन हजार पंचवीस आवृत्ती होती तेविसावी. कालावधी होता एकोणीस ते बावीस मार्च दोन हजार पंचवीस. ठिकाण होते अरबी समुद्र आणि सहभागी देश आहेत भारत आणि फ्रान्स. नेक्स्ट आहे मरीन सिक्युरिटी बेल्ट दोन हजार पंचवीस नावाच्या पाचव्या लष्करी सरावात कोणता देश सहभागी झाला? इराण, चीन आणि रशिया. मरीन सिक्युरिटी बेल्ट दोन हजार पंचवीस ठिकाण होते ओमानच्या आखात. आवृत्ती होती पाचवी आणि कालावधी होता दहा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान. सहभागी देश होते इराण, चीन, रशिया. नेक्स्ट आहे अरुणाचल प्रदेशमध्ये आयोजित करण्यात आलेल्या तिरंगी लष्करी सरावाचे नाव काय होते? प्रचंड प्रहार. कालावधी होता पंचवीस ते सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान आणि ठिकाण होते अरुणाचल प्रदेश. सहभाग होता तिन्ही सैन्य दलांचा. नेक्स्ट आहे भारत आणि कोणत्या देशाच्या नौदलादरम्यान चेन्नई येथे इंद्र दोन हजार पंचवीस सराव आयोजित करण्यात आला होता? रशिया. भारत आणि रशिया या दोन देशांदरम्यान इंद्र नौदल सराव दोन हजार पंचवीस आवृत्ती आहे चौदावी. कालावधी आहे अठ्ठावीस ते तीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान. ठिकाण होते बंगालच्या उपसागरातील चेन्नई किनाऱ्यावर आणि सहभागी देश आहेत भारत आणि रशिया. नेक्स्ट आहे भारतीय हवाई दलाने कोणत्या देशात होणाऱ्या इनिओचोस पंचवीस हवाई सरावात भाग घेतला आहे? ग्रीस. इनिओचोस स हवाई सराव दोन हजार पंचवीस कालावधी आहे एकतीस मार्च ते अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस. ठिकाण होते ग्रीसमधील अँड्राविडा हवाई तळ. द्विवार्षिक बहुराष्ट्रीय हवाई सराव आहे आणि सहभागी देश आहेत एकूण पंधरा. नेक्स्ट आहे भारतासोबत कोणता देश संयुक्तपणे पहिला भारत आफ्रिका नौदल सराव एकेमी आयोजित करणार आहे? एकेमी काय नाव आहे? एकेमी. बघा, भारतासोबत कोणता देश संयुक्तपणे पहिला भारत आफ्रिका नौदल सराव एकेमी आयोजित करणार आहे? तर टांझानिया. आयोजक आहे भारत आणि टांझानिया. संस्कृतमध्ये एकेमी म्हणजे एकता. कालावधी आहे तेरा ते अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस. ठिकाण आहे दार एस सलाम बंदर, टांझानिया. सहभागी देश आहेत भारत, टांझानिया, दक्षिण Africa, Kenya, Eritrea, Comoros, Djibouti, Madagascar, Mauritius, Seychelles आणि मोझांबिक. तर बघा, भारत आणि आफ्रिकन दहा देश असे मिळून अकरा देशांमध्ये हा सराव आयोजित करण्यात येणार आहे एकेमी.
आता महत्त्वाचे सैन्य अभ्यास अभ्यासूया आपण. तर बघा, बोंगोसागर सैन्याभ्यास भारत आणि बांगलादेश, युद्धाभ्यास भारत आणि यू एस ए, इंद्र युद्धाभ्यास भारत आणि रशिया, सूर्यकिरण भारत आणि नेपाळ, शक्ती भारत आणि फ्रान्स, वरुण भारत आणि फ्रान्स, गरुड भारत आणि फ्रान्स या देशांदरम्यान, शून्य मैत्री भारत आणि जपान या देशांदरम्यान, धर्म गार्डियन भारत आणि जपान, वीर गार्डियन भारत आणि जपान, जिमेक्स भारत आणि जपान, मैत्री सराव अभ्यास भारत आणि थायलंड, सागर कवच भारतीय तटरक्षक दल. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जानेवारी ते मार्च या तीन महिन्यातील काही महत्त्वाचे सैन्य अभ्यास अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.